Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग अशी अंड्याची काळी भाजी केली आहे. हिवाळ्यामध्ये सर्दीचा त्रास खूप जाणवतो, त्यामुळे काळ्या भाज्या खाल्लेल्या कधीही फायदेशीर ठरतात. अगदी साध्या सोप्या आणि सिंपल पद्धतीने मी ही भाजी बनवली आहे. अगदी दहाच मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते.
अंडे ही खूप खमंग आणि मस्त छान आणि खूप.
खायला खूप अशी भाजी खमंग अशी लागते. भाजी चपाती कशासोबतही तुम्ही अगदी आरामात ही भाजी खाऊ शकता. चला तर मग पाचच मिनिटांमध्ये झटपट अशी अंड्याची काळी भाजी कशी बनवायची ते मी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. लक्षपूर्वक पहा. रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक खोबऱ्याची वाटी, एक कांदा छानपैकी मस्तपैकी काळ्या रंगाने रंगावरती मस्त भाजून घेतला आहे. काळी भाजी करायची म्हटल्यानंतर म्हटल्यावर खोबऱ्याची जी वाटी आहे ती खूप छान अशी भाजून घ्यावी लागते. त्यानंतर सहा अंडी उकडून घेतली होती, तर त्यापैकी चार अंडी मी अख्खीच ठेवली आहेत आणि दोन अंडे जे आहेत ते कट करून घेतले आहेत. दाखवलेला जो मसाला आहे तो मिक्सरमध्ये छानपैकी ग्राइंड करून घेतला आहे. आता भाजीला फोडणीला टाकायचे आहे. शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. असे केल्याने अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. पातेल्यामध्ये दोन चमचे तेल ॲड केलं आहे. एक टोमॅटो छोट्या किसणीने किसून घेतला आहे आणि तो या तेलामध्ये हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर काही गरम मसाले ॲड केले आहेत. आपला घरातला जो साठवणीतला काळा मसाला असतो तो एक चमचा ॲड केला आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती ॲड केली आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साठवणीतला जो मसाला आहे तो एक चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद एवढेच मसाले यामध्ये ॲड केले आहेत. आता थोडेसे हे जे मसाले वगैरे आहेत हे अर्धा मिनिट तरी मस्त असे खमंग परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सहा अंडी उकडून घेतली होती. चार अंडी मी अख्खे असेच ठेवले आहेत आणि दोन अंडी जे आहेत त्याचे बारीक बारीक काप केले आहेत. हे काप आपल्याला या मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. असे केल्याने अंड्याच्या या भाजीला टेस्ट खूप खूप छान अशी येते, म्हणून आपल्याला ही स्टेप नक्की करायची आहे. कट करून घेतलेले अंडे दोन ते तीन मिनिट आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. हे सुरू करत असताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे. साधारणपणे एक मिनिटानंतर तेल जे आहे त्याला छानपैकी असे बुडबुडे यायला लागतात. असेच असे झाले की समजून घ्यायचे आहे की अंडं जे आहे ते खूप छान असं परतलं गेलं आहे. आता आपला तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे त्यानुसार घट्टसरपणा किंवा किती पातळ हवी आहे त्याचे त्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि मग यामध्ये जे गरम पाणी आहे ते ॲड करायचं आहे. सर्व जे गरम पाणी आहे ते एकदाच ॲड करायचे नाही, थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे. चमच्याने किंवा उलथणीने मध्ये मध्ये हलवत राहायचे आहे.
गॅसची फ्लेम यावेळेला थोडीशी हाय केली तरीही चालते, पण या ठिकाणी मी मीडियम फ्लेमवरतीच सर्व प्रोसेस करून घेणार आहे. माझ्या हातामध्ये जी तुम्हाला उलथणी दिसत आहे ती मी लग्नानंतर माझ्या घरासाठी घेतलेली पहिली वस्तू आहे. माझ्याकडे खूप सारे चमचे वगैरे आहेत, पण ह्या उलथणीचा वापर केल्याशिवाय मला असे वाटतच नाही की मी स्वयंपाक केला आहे म्हणून. ही उलथणी माझ्या मिस्टरांनी तिची दांडी तुटल्यामुळे दोन ते तीन वेळा टाकून दिली, पण मला तिची इतकी सवय झालेली आहे की मला कोणते म्हणजे मी किचनमध्ये गेले तर मला ही उलथणी घ्यावीच ला लागते किंवा ती मला आवडतेच घ्यायला. त्यामुळे मी तिला रोज माझ्यापासून दूर करूच शकत नाही, एवढी माझी तिच्यासोबत अटॅचमेंट आहे. खूप साऱ्या रेसिपीमध्ये हीच उलथणी तुम्हाला पाहायला मिळेल. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. या ठिकाणी मी आता तीन ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. आता मंद गॅसवरती छानपैकी भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. अंड्यावरती थोडे थोडे काप करून घ्यायचे आहेत. आमच्याकडे सध्या आता लाईट गेली आहे, एका हातामध्ये मला मोबाईल धरावा लागत आहे आणि मग हे करावं लागत आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये अंड्यांना खूप छान अशी उकळी येते. अंडे कट करून मी यामध्ये ॲड करून घेतले होते आणि गॅसची जी फ्लेम आहे ती पूर्णपणे लो करून ठेवली होती आणि नंतर भाजी पाच ते सहा मिनिट छान अशी उकळून घेतली होती. खमंग अशी काळी अंड्याची भाजी तयार आहे. हिवाळ्यामध्ये ही भाजी खायला खूप छान अशी वाटते, अगदी झटपट तयार होते आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी खूप खूप आवडते. आता मी गॅस बंद केला आहे आणि यावरती हलकीशी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेत आहे. नक्की याप्रमाणे भाजी तयार करून पहा. साधी, सिंपल आणि खूप सोपी अशी ही रस्सा भाजी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.